नागरिकांना अतिशय त्रास सहन करावा लागत होता त्यामुळे नागरिकांना अंतविधी करण्याकरिता दोन ते तीन हजार रुपयांचा भूदंड सोचावा लागत आहे ही बाब शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला एका निवेदनाद्वारे इशारा दिला होता की येत्या तीस जानेवारीपर्यंत शवधन मशीन चालू न केल्यास एकतीस जानेवारी रोजी कैलासनगर हिंदू स्मशानभूमी ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत अंतयात्रा काढण्यात येईल असा इशाराही सोमेश्वर यांनी दिला होता त्या अगोदरच अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला जाग आली असून दिनांक अठ्ठावीस जानेवारीला शव दहन मशीन प्रशासनाकडून चालू करण्यात आलेली आहे विकास चंद्र सोमेश्वर शिवसैनिक अंबरनाथ सर मागील सोळा तारखेला माझ्या एक मित्राचा अंतिम संस्कार मध्ये अंतिम विधीमध्ये मी आलेलो तर माझ्या निदर्शनात आला की हे जे आ, इलेक्ट्रिक मशीन इथं गॅस मशीन जे लावली इथं एक डेथ बॉडी जाण्यासाठी ते दोन हजार वीस पासून ते कुठेतरी बंद होते काही तांत्रिक अडचणी किंवा काही नगरपालिकेचा किंवा कॉन्ट्रिब्यूचा काही कारणामुळे बंद होते पण ते आपण एक पत्र व्यवहारद्वारे माननीय नगरपालिकेचे शिवसाहेब पराडकर पराडकर साहेब यांना ते पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये आम्ही नमूद केलं की के येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये जर ते तुम्ही शव वाहिनी ते दहवाहिनी चालू केली नाही तर शिवसेनेच्या मार्फत आहे शिवसेनेच्या मार्फत आम्ही अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ नगरपालिकेची प्रत यात्रा काढणार आहोत तर त्या अनुषंगाने त्या विषयावर पराडकर साहेबांनी गांभीर्याने घेऊन मात्र चौदा मध्ये हे शववाहिनी सॉरी दव वाहिनी चालू करण्यात आली आहे जे चार वर्षामध्ये झाले नाही साडेचार वर्षामध्ये झाले नाही ते आम्ही चौदा ते पंधरा दिवसामध्ये चालू करून दाखवलं आम्ही आणि पराडकर साहेबांनी तर नागरिकांना गरीब जे गरजू नागरिक आहेत त्यांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की हे आता गॅस दही आहे त्यामध्ये कुणालाही एक रुपया द्यायचं नाहीये नगरपालिका ट्रस्टला पैसे देणार ट्रस्ट, ट्रस्ट तुमच्याकडून फ्रीमध्ये हा हे जे आहे ते आपल्या फ्रीमध्ये याचं लाभ घ्यायचा कुणालाही एक रुपये न देता जे तीन तीन हजार चार हजार रुपये पूर्वी जे लाकडासाठी लागणार होते ते आता एकदा फ्रीमध्ये होणार आहे तर अंबरनाथ नगर परिषदचे पराडकर साहेबांना मी धन्यवाद व्यक्त करतो आमची ही भावना त्यांनी आमची विचारपूस केली तसेच जे गरिबांना न्याय मिळवून दिला त्यासाठी नगरपालिकेचं साहेब साहेबांचं तसेच त्यांच्या टीमचाही धन्यवाद व्यक्त करतो